नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी स्वप्नील भंडारे आपलं मनपूर्वक स्वागत करतो. या ठिकाणी महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील स्पर्धा परीक्षा करत असलेल्या सर्व बंधू आणि भगिनींसाठी एक नगर परिषदेची जाहिरात येईल या दिशेकडे किंवा या गोष्टीकडे आस लावून बसलेल्या, लक्ष लावून बसलेल्या सर्व विद्यार्थी वर्गांना मी एक नवीन अपडेट या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. आता या अपडेटमध्ये तुम्हाला काय माहिती सांगणार आहे बघा मित्रांनो, आपल्याला एक अंदाज येणार आहे की जाहिरात कधी नजीकच्या काळामध्ये लवकरात लवकर जाहिरात कधी येऊ शकते. त्यानंतर त्याच्यासाठी जे काही पदं आहेत ती पदं आणि त्या पदांकरता जो काय अभ्यासक्रम आहे त्याच्याबद्दल एक तुम्हाला माहिती सांगणार आहे. दुसरी गोष्ट, अर्ज करण्यासाठी जी काही वयोमर्यादा असते ती वयोमर्यादा एक थोडक्यात सांगणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं ॲथेंटिक माहिती अशी की परीक्षा कोण घेणार आहे, एम पी एस सी घेणार आहे का जी काय टी सी एस आणि I B P S या कंपन्या आहेत ही कंपनी घेणार आहे, याच्याबद्दलचा सर्व उलगडा या ठिकाणी आपण आत्ता थोड्या वेळात लगेच करणार आहोत. बघा मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्या जवळच्या मित्रांना पाठवायचा आहे, सहकार्य करायचं आहे की अजूनही नगर परिषदेची जाहिरात येणार आहे म्हटल्यानंतर अजूनही तो विद्यार्थी जर जागा झालेला नसेल, अभ्यास करत नसेल तर अशा मित्रांना आपली एक सहकार्याची भावना म्हणून त्याला एक जागृत करण्याचं काम या ठिकाणी आपण करायचं आहे. जर आपण या ठिकाणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे की जेणेकरून असे जे काय अपडेट असतात ते आमचे आम्ही आपल्यापर्यंत वेळेवरती आम्ही घेऊन येत असतो. बघा, जास्त वेळ न घेता आपण याच्याकडे जाऊया. बघा, एकोणतीस पाच दोन हजार पंचवीस रोजी एक पत्र निघालं होतं आणि त्या पत्राच्या सूचनेनुसार, त्या वेळापत्रकानुसार विहित मुदतीत पदभरती करण्याबाबत नियोजन करून <clears throat> दिनांक तीस नऊ दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत संपूर्ण कार्यवाही पार पाडण्याची दक्षता या ठिकाणी कुणाला सांगितली होती? नगर परिषद प्रशासन संचालनालयाला सांगितली होती. बघा, संचालनालयाचं त्या डिपार्टमेंटला पत्र होतं की बाबांनो, ही जी काय कारवाई कार्यवाही आहे ती तीस सप्टेंबर तीस सप्टेंबर पर्यंत ही पूर्ण करून, पदभरती पूर्ण करून त्याचा अहवाल त्या ठिकाणी त्यांना द्यायचा होता. म्हणजे ही दक्षता घ्यायची होती असं नगर परिषद प्रशासनाचं जे काय संचालनालय आहे त्यांनी सांगितलं होतं. आता हे बघा, सरळ सेवा भरतीची पदभरती जी आहे त्याच्या बाबतीतलं हे आपल्याला एक नोटिफिकेशन या ठिकाणी पाठीमागचं भेटलं होतं आणि त्याच्यामध्ये सुद्धा नमूद काय केलं होतं की सप्टेंबरच्या एंडिंग पर्यंत सप्टेंबरच्या एंडिंग पर्यंत भरती करावायची आहे, भरतीची प्रोसेस राबवायची आहे असं या ठिकाणी सांगितलं होतं तीस नऊ दोन हजार पंचवीस पर्यंत. मग आपल्याला या नोटिफिकेशनवरून किंवा ह्या याच्यावरून आपल्याला काय गोष्ट लक्षात येते बघा, सरळ सेवा कोट्यातील नगर परिषदेची एकूण पदं किती आहेत तर बघा गट क ची पदं आहेत दोन हजार एकशे एक्कावन्न पदे, म्हणजे नजीकच्या काळामध्ये येणारी जी काय जाहिरात आहे नगर परिषदेची ती दोन हजार एकशे एक्कावन्न पदांची येऊ शकते असं यावरून आपल्याला स्पष्ट जाणवतं. गट क ची आणि गट ड ची पदे आहेत बघा नऊशे सतरा, ही पदे रिक्त आहेत. मग इतक्या पदांची जाहिरात महाराष्ट्र शासनाची येऊ शकते. आता सगळ्यात महत्त्वाचं बघा तुम्हाला सांगायची गोष्ट अशी की जी काय पाठीमागची नगर परिषदेची भरती झाली होती ही ज्या त्या नगर परिषदेची ज्या त्या जिल्हा स्तरावरती ही निवड ही भरती प्रक्रिया पार पडली होती. परंतु अलीकडे असं न होता आता सगळ्या महाराष्ट्रातील नगर परिषदांचं एक समिती गठीत केली आणि त्या समितीच्या अंडर सगळ्या नगर परिषदाचं महाराष्ट्राचं केंद्रीकरण केलंय. भरती प्रक्रियेचं जे काय सगळ्यांना अधिकार दिलते ना तर ती समिती गठीत करून त्याचं एका जागी केंद्रीकरण केले आणि ही समिती आता ह्या सगळ्या भरती प्र प्रक्रियेचं काम बघणार आहे. ते तुम्हाला मी आता त्याचंही पुढं नोटिफिकेशन जे काय आलेलं आहे ते तुम्हाला सगळं ऑथेंटिक माहिती या ठिकाणी मी तुम्हाला देतो. बघा आता त्यांनी त्यावेळेस सांगितलं होतं बघा, कालावधी दिला होता की या या वेळेत तुम्ही पंधरा सहा म्हणजे पंधरा जून पर्यंत तुम्ही काय करा, शासनाने नमूद दिलेल्या एका कंपनीसोबत तुमचा करारनामा करा वगैरे वगैरे, पदभरतीची जाहिरात पंधरा सात पर्यंत तुम्ही प्रसिद्ध करा, त्यानंतर परीक्षेचा अंतिम निकाल जाहीर करा तीस नऊ पर्यंत. ह्या सगळ्या आता गोष्टी कालबाह्य झालेल्या आहेत. परंतु सध्या नवीन परिपत्रक आलेलं आहे आणि ते परिपत्रक बघूया आणि आपल्याला त्या परिपत्रकावरूनच अशी एक जाणवतंय की सध्या ही प्रोसेस एकदम फास्टमध्ये चालू आहे. मग कोणतं परिपत्रक आहे बघून घ्या, नगर परिषद प्रशासन संचालनालय आणि परिपत्रक कधीच आहे अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आहे. म्हणजे बघा काल परवा दिवशीचं परिपत्रक आहे आणि म्हणूनच मी ही अपडेट आपल्यापर्यंत घेऊन येण्याचा एक प्रयत्न करत आहे. बघा मित्रांनो, काल परवा दिवशीचं हे परिपत्रक आहे आणि त्याच्यामध्ये बघा त्यांनी सगळ्यांना बघा नगर परिषद प्रशासन संचालनालय यांना हे पत्र आहे, सगळ्या सगळ्यांना सगळ्या जिल्हाधिकारी असतील, विभागीय आयुक्त असतील यांना हे परिपत्रक गेलेलं आहे. बघा आता त्या परिपत्रकात काय म्हटलेलं आहे, परिपत्रकामध्ये काय विषय आहे तो विषय या ठिकाणी समजून घेऊया. नगर परिषद नगरपंचायतमधील सरळ सेवेने भरवायची जी काही रिक्त पदे जे आहेत ते भरण्यासाठी संचालनालय स्तरावरती एकत्रितपणे बघा मी तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे एकत्रितपणे पदभरती कार्यक्रम राबवण्यासाठी राज्यस्तरीय समिती मार्फत कार्यवाही करण्याबाबत. बघा मी तुम्हाला काय सांगितलं की पहिली जी प्रोसेस होती ती जिल्हा स्तरावरती नगर परिषदेच्या त्या स्तरावरती होत होती बघा, आणि त्याचा कार्यक्रम सगळा जिल्हा जिल्हा स्तरावरून पाहिला जात होता. मग विषय काय व्हायचा की मग हे जे काय जिल्हा स्तरावरून जी कमिटी कंपनी नेमलेली होती परीक्षा घेण्यासाठी, तर त्यांची ती काय वेळेचा ताळमेळ, त्या दोघांचा तंतोतंत ताळमेळ बसत नव्हता. पुढं मागं व्हायच्या गोष्टी आणि अडचणी व्हायच्या, अडचणी आल्यानंतर मग कालावधी वाढायचा, कुणाचं कमी जास्त व्हायचा, त्यासाठी रिझल्टला अडचणी, सगळ्या सगळ्या इत्थंभूत सगळ्या गोष्टी गुंतागुंतीच्या होत गेल्या. आणि मग प्रशासनाने याच्यामधून काय विषय केला की आपण कुठेतरी याच्यामध्ये एक तोडगा काढला पाहिजेत, म्हणून आता त्यांनी काय केलेलं आहे त्याच्यासाठी बघा एक सरळ सेवेने भरवायची रिक्त पदे भरण्यासाठी संचालनालय स्तरावरून, संचालनालय म्हणजे हे महाराष्ट्र शासनाचं संचालनालय स्तरावरून एकत्रित पदे एकत्रितपणे पदभरती कार्यक्रम राबवण्यासाठी राज्यस्तरीय समितीमार्फत कारवाई करण्याबाबत, मग आता यासाठी राज्यस्तरीय समिती या ठिकाणी गठीत करण्यात येणार आहे आणि त्यानुसार ती समिती सगळं कामकाज या ठिकाणी पाहणार आहे. सगळं त्या समितीचं या नगर परिषद भरतीवरती लक्ष असणार आहे. मग बघा, मग याच्या संदर्भात सुद्धा त्यांनी संदर्भ दिलाय, त्यासाठी सामान्य प्रशासन निर्णय वगैरे वगैरे जे काय असेल ते त्यांच्या प्रशासनाच्या ह्या गोष्टी आहेत, पण आपल्याला आता ही आपल्याला प्रोसेस समजून घ्यायची. मग आता बघा त्याच परिपत्रकामध्ये सगळ्यात महत्त्वाच्या जे काही गोष्टी दिलेल्या दिलेल्या आहेत त्याच्याबद्दल या ठिकाणी आपण एक माहिती घेऊया. पहिला टप्पा दिला त्यांनी, पहिल्या टप्प्यामध्ये काय सांगितलं बघा, सामान्य प्रशासन विभागाच्या नऊ सहा दोन हजार पंचवीस म्हणजे नऊ सहा म्हणजे तुम्हाला आता मी सांगितलं की जून महिन्या जून महिने जून मधील जो काही शासन निर्णय झाला होता आणि त्या शासन निर्णयामध्ये एक गोष्ट होती बघा मित्रांनो की दीडशे दिवसांचा कार्यक्रम राबवला होता. दीडशे दिवसांचा कर्मचारी सेवा विषयक प्रशासकीय सुधारणाचा कार्यक्रम घोषित करण्यात आला होता. आणि या दीडशे दिवसाचा जो काही कार्यक्रम आहे याच्यामध्ये नगर परिषद आणि नगरपंचायतीमधील रिक्त पदे सरळ सेवेने आरक्षित रिक्त पदे भरवायची आहेत. म्हणजे ह्या दीडशे दिवसाच्या प्रोग्राममध्येच आता सगळ्यात महत्त्वाचं बघा, यावरून आपल्याला काय लक्षात येतंय की नऊ सहा म्हणजे जून मध्ये हा कार्यक्रम सुरू झाला, दीडशे दिवस म्हणजे यामध्ये येतात पाच महिने. आता जून गेला, <clears throat> जुलै गेला, ऑगस्ट गेला, खाली किती राहिलेत? दोन महिने राहिलेत, सप्टेंबर आणि ऑक्टोबर. या सप्टेंबर आणि ऑक्टोबरच्या कालावधीमध्ये भले मी म्हणतो ॲड निघून त्याची अर्ज भरून परीक्षा होऊन रिझल्ट नका का लागाना, पण एक गोष्ट मात्र होऊ शकते, तुमचे येणाऱ्या इथून पुढच्या पंधरा दिवसानंतर, इथून पुढच्या आज तुम्ही लेक्चर बघताय ना, इथून पुढच्या पंधरा दिवसानंतर कधीही मित्रांनो माझ्या माहितीस्तव तलाठी आणि नगर परिषदेची जाहिरात शंभर टक्के पडू शकते. इथून पुढच्या पंधरा दिवसानंतरच्या कालावधीमध्ये कधी पण नगर परिषदेचं नोटिफिकेशन या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटू शकतं बरं का. यावरून आपल्याला ह्या गोष्टी लक्षात येतात. दीडशे दिवसाचा कार्यक्रम आहे, राहिलेले फक्त दोन महिने शिल्लक आहेत बघा. त्यानंतर दुसरी गोष्ट काय बघा, सामान्य प्रशासन विभागाच्या चार पाच दोन हजार बावीस आणि एकवीस अकरा दोन हजार बावीसच्या रोजीच्या शासन निर्णयानुसार महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेबाहेरील म्हणजे नगर परिषदेची जी काही पदं आहेत त्याच्या त्याच्यामध्ये महाराष्ट्र लोकसेवा आयोग मार्फत जी पदे भरली जातात ती पदे सोडून गट क गट क आणि गट ड संवर्गातील नामनिर्देशाच्या कोट्यातील सरळ सेवेने भरवायच्या पदासंदर्भात मार्गदर्शक सूचना देण्यात आलेल्या आहेत. आणि तसेच सगळ्यात महत्त्वाचं बघून घ्या, परीक्षा कोण घेणार याच्याबद्दल आहे. टी सी एस आणि I B P S या कंपनीची नियुक्ती स्पर्धा परीक्षा घेण्यासाठी निवड करून देण्यात आलेली आहे. बघा, तुमची परीक्षा नगर परिषदेची टी सी एस किंवा I B P S ह्या दोन्हीपैकीच एक कोणती तरी कंपनी या ठिकाणी शंभर टक्के घेणार आहे. आता ज्यावेळेस आपल्याला फायनल समजेल की टी सी एस चच परीक्षा घेणार आहे किंवा I B P such परीक्षा घेणार आहे, तर आपण टी सी एस जर घेणार असेल तर टी सी एस कशा पद्धतीनं syllabus विचारत असते, कोणत्या टॉपिकला फोकस करते, कशा पद्धतीनं प्रत्येक मराठी, इंग्लिश, अंकगणित आणि बुद्धिमत्ता या गोष्टींवरती कसा फोकस करते, कशा पद्धतीने प्रश्न असतात, हा सर्व syllabus टी सी एसचा मी कोडिंग डिकोडिंग करून या ठिकाणी तुम्हाला नजीकच्या काळामध्ये याची अपडेट तुम्हाला देईलच. त्याकरता चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला हे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पडेल. त्यानंतर समजा I B P एसनी परीक्षा घेतली तर I B P S कोणता टॉपिक फोकस करते, मराठी ग्रामरवरती, इंग्रजी ग्रामरचा, त्यानंतर अंकगणित, बुद्धिमत्ता आणि सामान्य ज्ञान याच्यावरती सगळ्यात महत्त्वाचा फोकस कोणत्या टॉपिकवरती असतो आणि तुम्ही कोणते टॉपिक करायचे याच्याबद्दल मी तुम्हाला व्हिडिओ या ठिकाणी मी घेऊन येईल, त्यासाठी तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा. का मित्रांनो, ठराविक टॉपिकवरतीच डिझाईन केलेला syllabus I B P S विचारते, टी सी एस विचारते, आपण तेवढाच अभ्यास करायचा जेणेकरून आपल्याला येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला यश मिळवायचं असेल तर कमी वेळामध्ये तुम्ही संपूर्ण syllabus कशा पद्धतीने टॅकल करू शकता, त्याकरता मी हा syllabus तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने या ठिकाणी तुम्हाला डिकोडिंग विश्लेषण करून या ठिकाणी तुम्हाला देईल की तुम्हाला अभ्यासाचे एक डायरेक्शन तुम्हाला त्या ठिकाणी मिळून जाईल. ओके, बघा पुढे बघूया. आता तुम्हाला समजलं ऍड कधी येऊ शकते, दुसरी गोष्ट परीक्षा कोण घेणार आहे, आणि तिसरी गोष्ट आपल्याला बघा वरील आदेशानुसार राज्यातील सर्व नगर परिषदा नगरपंचायतीमधील सरळ सेवेने भरवायच्या, बघा सरळ सेवेने भरवायच्या रिक्त पदांची भरती प्रक्रिया राबवण्यासाठी आणि वरील कंपनीमार्फत स्पर्धा परीक्षा घेणे. आता बघा ह्याच्यात सगळ्यात महत्त्वाचं काय काय दिले बघा, वरील कंपनीमार्फत परीक्षा घेणे, पात्र उमेदवारांची निवड प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी आणि नियुक्ती आदेश निर्गमित करणे आणि भरती प्रक्रिया पूर्ण करणे इत्यादी कार्यवाही राज्य स्तरावरून सुसूत्रीकरण खालीलप्रमाणे संचालनालय स्तरावर पूर्वतयारी समिती स्थापन करण्यात येत आहे. बघा आता जी काय समिती स्थापन करणार आहे आणि त्याचं संचालन जी समिती करणार आहे ते समिती या ठिकाणी जी स्थापन केली, अध्यक्ष असेल उपाध्यक्ष असेल, आपल्याला त्याच्याशी काही घेणं देणं नाही, ते प्रशासनाच्या स्तरावरती. आपल्याला महत्त्वाचं काय की आपली जाहिरात कधी येणार आहे, कोण घेणार आहे आणि त्याच्यानंतर ही प्रोसेस बघा तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ती कंपनी त्या वेळेत करून घेण्याचं काम ही जी निवड करणारी जी निवड केलेली जी समिती आहे ही समिती सगळं त्या ठिकाणी कामकाज बघणार आहे. ह्या गोष्टी आपल्याला महत्त्वाची क्लिअर करून घ्यायच्या होत्या. यावरून तुम्हाला कळलं असेल, मी सांगितल्याप्रमाणे इथून पुढच्या कालावधीत पंधरा दिवसानंतर कधीही नगर परिषदेचं नोटिफिकेशन येऊ शकतं. त्यानंतर परीक्षा कोण घेणार आहे हे आपल्याला समजलेलं आहे. आणि तिसरी गोष्ट, याचं नियंत्रण करण्यासाठी कमिटी नेमलेली आहे, ते कमिटीला सगळं कामकाजाचं नियंत्रण करण्यासाठी, संचालन करण्यासाठी गठीत केलेलं आहे. अशा गोष्टी या ठिकाणी स्पष्ट होत आहेत. त्यानंतर पुढे जाऊन बघूया, जाहिरात आल्यानंतर गट अ परिशिष्ट अ मध्ये येणारी जी काय पद आहेत बघा, वरिष्ठ लिपिक असेल, लिपिक टंक लेखक असेल, बघा वरिष्ठ लिपिक, लिपिक टंक लेखक, लघु लेखक, लघु टंक लेखक, वाहन चालक, ड्रायव्हर कम ऑपरेटर आणि शिपाई या पदांकरता शैक्षणिक अर्हतेच्या समकक्षाचा समान दर्जा असणारा जो syllabus या ठिकाणी परीक्षेला विचारला जाणार आहे. त्याच्यामध्ये बघा मराठी असेल, इंग्रजी असेल, सामान्य ज्ञान असेल आणि बौद्धिक चाचणी असेल, अशा एक, दोन, तीन आणि चार विभागात syllabus सगळा विभागलेला आहे. आणि प्रत्येक विभागाला पंचवीस पंचवीस प्रश्नसंख्या असेल, असे चार विभागाची शंभर प्रश्नसंख्या, एकूण दोनशे मार्क, एका प्रश्नाला दोन मार्क आणि वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपात प्रश्न असतील आणि वेळ असेल दोन तास. अशा प्रकारचा पेपर या सांगितलेल्या पदांकरता या ठिकाणी घेण्यात येणार आहे. बघा आता त्यानंतर पुढचं आहे परिशिष्ट ब मध्ये. परिशिष्ट ब मध्ये कोण येते? गाळण चालणी, प्रयोगशाळा सहाय्यक, तार तारतंत्री, वीजतंत्री, पंप ऑपरेटर, जोडारी, वायरमन, सहाय्यक ग्रंथपाल, उद्यान पर्यवेक्षक, उद्यान पर्यवेक्षक, हॉलमन, फायरमन या पदाकरता शैक्षणिक अर्हतेच्या समकक्ष दर्जा समान असलेला syllabus या ठिकाणी विचारला जाईल. आणि त्या syllabus मध्ये परीक्षेत बघा मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी आणि तांत्रिक विषयाशी संबंधित चाळीस प्रश्न या ठिकाणी विचारले जातील. आता याच्यात मराठीला पंधरा, इंग्रजीला पंधरा, सामान्य ज्ञान पंधरा, बौद्धिक चाचणी पंधरा आणि तांत्रिक विषयाशी संबंधित चाळीस प्रश्न या ठिकाणी असतील. एक प्रश्न दोन मार्कला असेल. अशा पद्धतीने शंभर प्रश्नाला दोनशे गुण देऊन वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाचे प्रश्न तुम्हाला विचारले जातील आणि वेळ असेल दोन तास. म्हणून बघा मित्रांनो, अशा प्रकारचा syllabus या ठिकाणी डिझाईन केलेला आहे. तुम्हाला अभ्यास करण्यासाठी या गोष्टी सोप्या जाव्यात म्हणून मी तुम्हाला अजून पुढे जाऊन एक गोष्ट सांगतो की परिशिष्ट अ आणि परिशिष्ट ब मध्ये जो syllabus कॉमन दिलेला आहे, मराठी असेल, इंग्रजी असेल, गणित बुद्धिमत्ता असेल, सामान्य ज्ञान असेल, या syllabus चा अभ्यास तुमचा खूप होणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच आपण काय करतोय बघा, सगळ्यात महत्त्वाचं वारंवार तुम्हाला मी सांगत आलोय आणि पुन्हा एकदा सांगतो की या मराठी, इंग्लिश, अंकगणित, बुद्धिमत्ता आणि सामान्य ज्ञान या चारही विभाग सोडून महाराष्ट्रातील कोणतीही परीक्षा पूर्ण पूर्ण होत नाही, पूर्ण होत नाही. या सिलेबसा या सिलेबसचा अंतर्भाव केल्याशिवाय कोणती परीक्षा परिपूर्ण होत नाही. म्हणून तुम्हाला सातत्याने मी सांगतो की याच सिलेबसचा खूप अभ्यास करा. जेवढं तुम्हाला प्रॅक्टिस करता येईल, जेवढे क्वेश्चन सोडवता येतील, जेवढं परिपूर्ण स्वतःला या सब्जेक्ट संदर्भात करता येईल तेवढं तुम्ही करा. का मित्रांनो, तर तुम्हाला मेरिटमध्ये यायचं असेल तर सगळ्यात जास्त गणित आणि इंग्लिश ग्रामर हे तुमचं परफेक्ट असणं खूप गरजेचं आहे. आणि त्याचा सराव करण्यासाठी आम्ही इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती चोवीसशे नव्याण्णव रुपयाची बॅच फक्त नऊशे नव्याण्णव रुपयाला आपण या ठिकाणी उपलब्ध करून दिली. या संधीचा फायदा तुम्ही घ्यावा असं मला वाटतं. बघा, मी त्याच्याबद्दल तुम्हाला थोडक्यात माहिती सांगतोय. एक वर्षाची व्हॅलिडिटी आहे. नऊशे नव्याण्णव रुपयाला बॅच आपण या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या हिताखातर उपलब्ध करून देतोय. त्याच्यामध्ये स्ट्रिक्टली पॅटर्ननुसार तुम्हाला शिकवणी असेल, पीडीएफ नोट नोट्स असतील, अनलिमिटेड वॉच टाइम आहे आणि शंभर टेस्ट उपलब्ध आहेत. एक वर्षामध्ये तुम्ही व्हिडिओ कितीही वेळा तुम्ही बघू शकता एकदा बॅच घेतल्यानंतर. हा तुमचा सगळ्यात महत्त्वाचा फायदा आहे. आणि ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच या ठिकाणी तुम्हाला सरळ सेवा महानगरपालिका भरती जेवढ्या महानगरपालिका असतील, त्यानंतर नगर परिषद असतील आणि इतर नजीकच्या काळामध्ये येणारी सरळ सेवा असतील, सगळ्यांचा कॉमन syllabus या ठिकाणी या बॅचमध्ये डिझाईन करून दिलेला आहे. या संधीचा फायदा तुम्ही घ्या आणि नजीकच्या काळामध्ये ही नगर परिषदेची भरती येऊ शकते, त्याचा अभ्यास तुम्ही आत्ताच जोरापासून करा. दोन हजार पंचवीस वर्ष हे तुमचं स्वप्न साकार करण्याचं शेवटचं वर्ष असू शकतं. जर तुमचं परिकष्ट तुमच्या कष्टाला जर तुम्ही जिद्द आणि चिकाटीची जोड दिली तर शंभर टक्के तुम्हाला यश तुमच्या पायाशी लोटांगण घालण्यात घालत येईल. तर त्यासाठी तुम्ही तयार राहा, सज्ज व्हा. आता आपण भेटूया पुढील नवीन अपडेटमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास मी आपली रजा घेतो, या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.